दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग वडखळ मार्गावरील पळी येथे सोमवारी सायंकाळी पिकअप पलटी होऊन मोठा अपघात झालाय. या मार्गावर असलेल्या खड्ड्यामुळे टायर फुटल्याने ही घटना घडली आहे. सुदैवाने जीवितहानी टळली. रस्त्यावरील खड्ड्याची दुरुस्ती बांधकाम विभागाने वेळेवर न केल्याने हा अपघात घडल्याची संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अजय शर्मा हा चालक कांद्यांने भरलेला पिकअप टेम्पो घेऊन पेणकडून अलिबागकडे सोमवार दिनांक 30 जून रोजी सायंकाळी जात होता. अलिबागपासून काही अंतरावर असलेल्या नागाव शास्त्रीनगर येथे गाडी घेऊन निघाला. सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास पळी येथे आल्यावर समोर असलेल्या खड्ड्यात गाडीचा टायर आदळला. त्यामुळे टायर फुटून गाडी पलटी झाली. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष दराडे यांच्यासह त्यांच्या टीमने घटनास्थळी धाव घेतली. पलटी झालेल्या पिकअपमधील चालकासह अन्य व्यक्तींना स्थानिकांच्या मदतीने गाडीतून सुरक्षित बाहेर काढण्यात आले. या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे आहेत. खड्ड्यांची दुरुस्ती करण्याबाबत अनेक वेळा वेगवेगळ्या संस्था संघटनांनी बांधकाम विभागाकडे निवेदन दिले आहे. मात्र संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडून दुरुस्ती करण्यात आली नसल्याचे स्थानिक नागरिकांकडून बोलले जात आहे. रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांमुळे हा अपघात झाल्याचे सांगण्यात आले आहे. याला बांधकाम विभाग जबाबदार असल्याची संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे.
पैदारी रोडला ही अवस्था गेल्या झाली ॲक्सिडेंटची. गेल्या वर्षी पण हे असंच चालू होतं. ते खड्डे काही बुजवल्यानंतर ते ॲक्सिडेंट थांबले आणि ह्या वर्षी खड्डे त्याच जागी खड्डे पडलेले आहेत आणि ते ॲक्सिडेंट होत आहेत.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.